नोटीस देऊन काहीही होणार नाही, असं देखील सुप्रिया सुळे म्हणाल्या.
नुसती नोटीस देऊन होणार नाही, पक्षातून काढून टाकायला पाहिजे. कोणीही व्यक्ती जर समाजात तेढ निर्माण करून Maharashtra च्या विरोधात आणि देशाच्या संविधानाच्या विरोधात काम करत असेल तर अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ॲक्शन झाली पाहिजे.
आता Nashik मधून महत्त्वाची बातमी आहे. Nashik च्या गंगापूर गोळीबार प्रकरणामध्ये पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. भाजपच्या सुनील बागुल यांच्या पुतण्याला Nashik पोलिसांनी आता अटक केली आहे. Ajay bagul आणि पप्पू जाधवसह आणखी एकाला अटक झाली आहे. गोळीबार प्रकरणामध्ये नुकतीच Mama rajwade यांच्यावरही कारवाई झालेली होती, त्यांची अटक झाली होती आणि त्यानंतर आणखी एक अटक झाली आहे. मुख्य आरोपी तुकाराम सोथवे आणि अजय बोरिसा अजूनही फरार आहेत. तर Nashik गोळीबार प्रकरणामध्ये आपण महत्त्वाचे अपडेट बघतोय. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधीच Nashik मध्ये मोठी कारवाई करण्यात आली होती. भाजपच्याच काही नेत्यांची धरपकड झालेली होती आणि एका बाजूला ही सगळी कारवाई होत असताना दुसऱ्या बाजूला Nashik पोलिसांचं कौतुकही केलं जात होतं. आता या प्रकरणात आणखी एक मोठी कारवाई पोलिसांनी केली आहे. Ajay bagul यांच्या पुतण्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. सुनील बागुल यांच्या पुतण्याला अटक झालेली आहे. Ajay bagul, पप्पू जाधवसह आणखी एकाला अटक झालेली आहे. गोळीबार प्रकरणामध्ये भाजपचे नेते Mama rajwade यांच्यावरही कारवाई झालेली होती. त्यांची चौकशी झाल्यानंतर त्यांच्यावरही मोठी कारवाई केल्यानंतर आता आणखी एका नेत्याच्या पुतण्यावर कारवाई झाली आहे. आता रत्नागिरीमधली बातमी आहे. रत्नागिरी.